तर काही दिवसांपूर्वीच Chhaava या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झाला होता. तर या ट्रेलरमधील लेझिमच्या सीनवरून वाद निर्माण झाल्यानंतर दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली. तर या भेटीबद्दलच राज ठाकरे यांनी आज मनसेच्या राज्यस्तरीय मेळाव्यात आपलं मन व्यक्त केले. मग अशात छावाबद्दल राज ठाकरे काय म्हणालेत आणि या व्यतिरिक्त या चित्रपटामधून लेझिमचा सीन तर कट केला गेलाय, पण या व्यतिरिक्त आणखीन एक खूप महत्त्वाचा सीन होता जो दुरुस्त करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मग कोणता आहे तो सीन आणि हा सीन दुरुस्त करण्याबद्दल दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांना कोणी पत्र लिहिले आणि त्या पत्रात काय म्हटले याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर मुंबईतील वरळीत मनसेचा राज्यस्तरीय मेळावा हा पार पडला. त्यावेळी राज ठाकरे छावाच्या ट्रेलरवरून सुरू असलेल्या वादावर मोकळेपणे व्यक्त झाले. छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याचा इतिहास मांडणारा बहुप्रतीक्षित Chhaava या हिंदी चित्रपटाच्या ट्रेलरवरून वाद निर्माण झाला होता. तर या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाल्यानंतर त्यातील एका सीनवरून विविध स्तरावरून आक्षेप घेतले जात होते. खरं तर या सीनमध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांचा लेझिम खेळतानाचं नृत्य हा प्रसंग होता. तर मग या वादाच्या पार्श्वभूमीवरच दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी राज ठाकरेंची भेट घेतली होती. तर आता मग Chhaava चित्रपटावर राज ठाकरे हे काय म्हणालेत आपण हे पाहिलं तर छत्रपती संभाजी महाराजांवर चित्रपट काढणारे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर परवा माझ्याकडे आले होते. ते उत्तम दिग्दर्शक आहेत. मी काही चित्रपटाचा डिस्ट्रीब्युटर नाही, पण महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसाने तो चित्रपट पाहिलाच पाहिजे, कारण आमचे छत्रपती शिवाजी महाराज हे आमची प्रेरणा आहेत, तर छत्रपती संभाजी महाराज हे आमचे बलिदान आहेत. मी त्या चित्रपटाचा ट्रेलर हा पाहिला नव्हता. अमेय खोपकरांनी मला सांगितलं होतं की दिग्दर्शकांना मला भेटायचे. त्यानंतर मी ट्रेलर पाहिला. दुसऱ्याच दिवशी ते मला भेटायला आले. अर्थात लेझिम हा आपल्या महाराष्ट्राचा पारंपरिक खेळ आहे आणि संभाजी राजांनीसुद्धा कधीतरी हातात लेझिम घेतलंसुद्धा असेल, काय माहिती, इतिहासाच्या पानात नाही पण मनात तर असेल. मी त्यांना विचारलं की त्या एका गाण्याने चित्रपट पुढे सरकतोय का, की नुसतं सेलिब्रेशनचं गाणं आहे? तर त्यावर ते म्हणाले की फक्त सेलिब्रेशनचं गाणं आहे. मग म्हटलं त्यासाठी चित्रपट कशाला पणाला लावताय, असं राज ठाकरे यांनी आपलं मन व्यक्त करत सांगितलं. त्याविषयी बोलताना ते पुढे म्हणाले, आपल्याकडे हल्ली सगळ्यांनाच इतिहास समजायला लागलाय, सगळेच इतिहास तज्ज्ञ झालेले आहेत, सगळ्यांचेच एकदम भावना उफाळून येत आहेत सगळ्या बाबतीत. पण म्हटलं जेव्हा लोक चित्रपट पाहायला जाणार तेव्हा औरंगजेबाने केलेले ते अत्याचार ते डोक्यात ठेवून जेव्हा लोक जातील आणि ट्रेलरमध्ये लेझिम वगैरे दिसत असेल तर म्हटलं काढून टाका ते. नंतर मी कोणास तरी बोलत होतो की रिचर्ड ॲटनबरो ज्याने महात्मा गांधी चित्रपट केला, आपल्यासमोर महात्मा गांधींची काही आंदोलनं येतात.
पण चित्रपट पाहायला गेल्यावर आपल्याला महात्मा गांधी दांडिया खेळताना दिसले तर कसं वाटलं असतं? दिग्दर्शकांना तो सीन टाकायचाही असेल, पण महात्मा गांधींच्या हातात एकच काठी असल्याने दांडिया खेळता नाही आला. ते जर दोन काठ्या घेऊन चालले असते तर कदाचित आला असता सीन, माहीत नाही आपल्याला, असं म्हणत त्यांनी आपलं मत छावा चित्रपटाच्या वादासंदर्भात व्यक्त केलेले. दरम्यान छावा चित्रपटाच्या ट्रेलरमधील लेझिमच्या प्रसंगावर संभाजीराजे छत्रपती यांनी सुद्धा आक्षेप घेतला होता. तसंच उदयनराजे भोसले यांनी दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांना फोन करून इतिहास तज्ज्ञांना विचारात घेऊन संबंधित प्रसंगामध्ये आवश्यक बदल केल्यास वाद संपेल असं सांगितलं होतं. त्यानंतर उतेकरांनी राज ठाकरेंची भेट घेऊन त्यांच्यासोबत चर्चा केली आणि या चर्चेनंतर राजकीय मंडळींसह अनेकांनी या प्रसंगाला घेतलेला आक्षेप विचारात घेऊन चित्रपटामधील वादग्रस्त लेझिम नृत्याचा प्रसंग हा काढला जाणार असल्याचं उतेकर यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे मग अशात आता लेझिमचा हा सीन तर कट झालाच, पण तथापि आणखीन एक महत्त्वाचा सीन होता जो दुरुस्त करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मग तो कोणता आणि याबद्दल कोणी पत्र लिहिले आणि त्यात काय, आता आपण हे पाहूयात. तर खरं तर दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी चित्रपटामधील तो लेझिमचा सीन काढून टाकल्यामुळे आता चित्रपट रिलीज होण्यासाठी मार्ग मोकळा झालाय. परंतु याच दरम्यान भाजपाचे जिल्हाध्यक्ष दक्षिण जिल्हा राजेश शिरवडकर यांनी दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांना पत्र लिहून चित्रपटातील आणखीन एक डायलॉग बदलण्याची विनंती केली. कारण खरं तर या चित्रपटामध्ये विकी कौशल आपल्याला डायलॉग बोलताना दिसतो, हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा असा संवाद रेकॉर्ड केला गेलाय. मात्र हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा असा डायलॉग असल्याचं राजेश शिरवडकर यांनी पत्रात म्हटले. हा बदल संभाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेचा अपमान असल्याचं त्यांनी म्हटलेले. त्यामुळे लेझिम नृत्यासंदर्भात जो निर्णय घेतला तसाच निर्णय हे राज्य व्हावे श्रींची इच्छा या वाक्याबद्दल घेऊन ते हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा असं पूर्ण करावं अशी विनंती त्यांनी दिग्दर्शकांना केलेली. मग अशात राजेश शिरवडकर यांनी पत्रात काय म्हटले आता आपण हे पाहिलं तर छावा चित्रपटावरील चुकीचा वाद आपण खरा विरोध कशाला करीत आहोत, खाली दिलेली संवादाची चूक सुधारावी. छावा चित्रपटावरील सध्या सुरू असलेल्या वादात राजकीय आणि सोशल मीडियातील चर्चेचे स्वरूप खूपच आश्चर्यकारक आहे. या वादाचा केंद्रबिंदू लेझिम नृत्य बनलाय. लेझिम नृत्याबद्दल चर्चा करून विरोध करण्याऐवजी आपल्याला अधिक समंजस आणि परंपरेचा आदर करणारे विचार अपेक्षित होते. गाण्याच्या शब्दांना विरोध होता तर गाणे बदलता आले असते, परंतु लेझिम नृत्य कायम ठेवता आले असते. परंपरेचा सन्मान राखत चित्रपट अधिक सुसंगत आणि योग्य रीतीने सादर करता आला असता. मात्र खरा आणि गंभीर मुद्दा कुठेतरी दुर्लक्षित राहिलेला दिसतोय आणि तो म्हणजे चित्रपटामध्ये बदललेले एक अत्यंत महत्त्वाचे ऐतिहासिक वाक्य. मात्र खरा आणि गंभीर मुद्दा कुठेतरी दुर्लक्षित राहिलेला दिसतोय आणि तो म्हणजे चित्रपटात बदललेले एक अत्यंत महत्त्वाचे ऐतिहासिक वाक्य.
हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा हे ऐतिहासिक वाक्य बदलून हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा असं दाखवलं गेले. तर हा बदल छत्रपती संभाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेचा अपमान आहे. हिंदवी स्वराज्य ही केवळ सत्ता मिळवण्याची कल्पना नव्हती, तर ती सांस्कृतिक आणि धार्मिक उद्दिष्टांची पूर्तता करणारी एक ध्येयवादी योजना होती, जी आपल्या समाजाला एकत्र आणणारी होती. खरा प्रश्न हा आहे की आपण फक्त वरवरच्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करत आहोत आणि जे खरे गंभीर आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाचे आहेत ते दुर्लक्षित केले जातात. पण जे खरे चिंताजनक आहेत ते म्हणजे इतिहासातील वाक्यांमध्ये बदल करून हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेशी छेडछाड करणे. हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा हे वाक्य चुकीचे असून हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा असं हे वाक्य आहे. हा संवाद आम्ही लहानपणापासून ऐकत आलो आहोत आणि त्यामध्ये कोणताही बदल होऊ नये. संभाजी महाराजांच्या जीवनातील आणि हिंदवी स्वराज्याच्या ध्येयाची खरी भावना प्रामाणिकपणे चित्रपटात सादर केली पाहिजे. आपण फक्त वाद निर्माण करण्यासाठी वाद करत आहोत, पण जे खरे गंभीर आणि ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचं आहे त्यावर योग्य विचार हा झाला पाहिजे. फक्त लेझीम नृत्यावर चर्चा करून महत्त्वाच्या मुद्द्यांकडे दुर्लक्ष करणं म्हणजे इतिहासाच्या सन्मानाला धक्का लावण्यासारखं आहे. शेवटी हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा या वाक्याचा अर्धवट बदल दाखवणं इतिहासाशी छेडछाड करण्यासारखं आहे. हा संवाद योग्य प्रकारे चित्रपटात सादर होणं अत्यावश्यक आहे, जेणेकरून छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास आणि त्यांचं ध्येय भविष्याच्या पिढ्यांपर्यंत पोहोचू शकेल. आम्हाला खात्री आहे, आपण जसे लेझीम नृत्य या संदर्भात जो निर्णय घेतला तसाच हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा हे वाक्य पूर्ण करावे ही विनंती, असं काही राजेश शिरवडकर यांनी पत्रात म्हटलेले. अशात लेझिमचा सीन हा तर कट केला गेला, परंतु अत्यंत महत्त्वाचा आणि ऐतिहासिकदृष्ट्या एक महत्त्वाचं असणारं वाक्य यामध्ये बदलणं खूप आवश्यक आहे. अशात याबद्दल तुम्हाला काय वाटते, हा डायलॉग दुरुस्त करायला हवा की नाही हे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूरक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.